मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात संगमेश्वर देवरुख साखरपा स्टेट हायवेपासून फक्त एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी आज खास हे कोकणी घर किंवा सुंदर फार्म हाऊस बांध बांधण्यासाठी या ठिकाणी सुंदर अशी जमीन घेऊन आलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, कोकणी घर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टी, नवनवीन व्हिडिओ आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट ह्या तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. तर मित्रांनो, आजच्या आपण एपिसोडला सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी पूर्ण वाडी वस्तीमध्ये म्हणजेच पूर्ण गावामध्ये या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. तर मुख्य एस टीच्या रोडला या ठिकाणी तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. आपल्या प्लॉटला लागून ह्या कॉर्नरला या ठिकाणी बस स्टॉप आहे. एस टीचा बस स्टॉप तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच आतला वाडीतला जाणारा रस्ताही तुम्हाला या ठिकाणी प्लॉटला टच मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी सदतीस गुंठ्यामध्ये असून यामधून थोडा रस्ता गेला गेला आहे, त्याच्यामध्ये दीड ते दोन गुंठे जमीन ही तुमची बाधित होते. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आपलं छोटंसं फार्म हाऊस या जमिनीमध्ये नक्कीच बांधू शकता पूर्ण वाडी वस्तीमध्ये. तसेच पूर्ण कनेक्टिव्हिटी असलेला आजचा आपला प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून संगमेश्वर रेल्वे स्टेशन फक्त तुम्हाला दहा किलोमीटरच्या आसपास या ठिकाणी मिळून जाणार आहे. नऊ ते दहा किलोमीटरमध्ये तुम्हाला संगमेश्वर रेल्वे स्टेशन तसेच मुंबई गोवा हायवे म्हणजेच संगमेश्वर बस स्थानक आपल्या प्लॉटपासून फक्त सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून मुख्य देवरुख शहर म्हणजेच देवरुख तालुक्याची बाजारपेठ या ठिकाणी तुम्हाला साधारण एक सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणजेच पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी कनेक्टिव्हिटी असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही तुमचं सुंदर असं मनातलं या ठिकाणी कोकणी घर, सुंदर कोकणी फार्म हाऊस निसर्गरम्य वातावरणामध्ये बांधू शकता. तुम्ही पाहिलात तर आजूबाजूला पूर्ण त्या पूर्ण निसर्गाचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी, सह्याद्रीचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही बोर विहीर केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी मिळणार आहे. त्यासोबत तुम्ही जर या ठिकाणी एक कोकणी घर या फार्म हाऊस केलात तर तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतीचंही पाणी हे नळपाणी योजनेचं पाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर कोल्हापूरमधून येत असाल तर आपला हा प्लॉट असा तुम्हाला शंभर ते एकशे दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच पुणे आणि मुंबई या ठिकाणी सरासरी पावणे तीनशे ते तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर सुंदर अशा लोकेशन असणाऱ्या आजच्या प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. या प्रॉपर्टीचे पेपर व्हेरीफाय करा आणि आमच्याकडून सहजरित्या ही तुम्ही जमीन परचेस करू शकता. आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर, वर्ग एकची तसेच सिंगल ओनर असणारी याची आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी तुम्ही पूर्ण वाडी वस्तीमध्ये आपल्या गावामध्ये हक्काचं स्वप्नातलं या ठिकाणी कोकणी घर हे नक्कीच बांधू शकता.
तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी तुम्हाला एकोणीस लाख या प्राईजमध्ये ही पूर्ण प्रॉपर्टी मिळणार आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारी आजची प्रॉपर्टी तुम्ही या ठिकाणी शेतजमीन घरासाठी, फार्महाऊससाठी, एक बागायत शेती म्हणून याचा वापर करू शकता. ह्या जर तुम्ही पट्ट्याचा विचार केला तर ह्या ठिकाणी ह्या भागात हापूस आंबा हा लवकर होतो, त्यामुळे ह्या ठिकाणी तुम्ही हापूस आंब्याचं प्लांटेशन या ठिकाणी सहजरित्या करू शकता. आणि मातीमध्ये हापूस आंब्याचं प्लांटेशन केलं तर त्या आंब्यांचं जे वयोमान आहे तेही मोठं असतं. ऐंशी ते शंभर शंभर वर्ष या ठिकाणी ह्यांचं आयुष्य ह्या जमिनीमध्ये असतं. तर सुंदर अशा लोकेशनला चांगल्या प्युअर मातीच्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी आपलं हक्काचं घर हे बांधू शकता. तर मित्रांनो, konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आमच्याकडून अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी सहजरित्या पाहून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.